मी संपादक सचिन दळवे, जनपथ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भोसे झेडपी गट जो आहे तो महिला ओपनसाठी पडलेला आहे. याच गटातील आपल्यासोबत जे इच्छुक उमेदवार आहेत ते आपल्याशी चॅनलशी बोलत आहेत. नमस्कार,
नमस्कार, जय सद्गुरू. मी मी भारत वैजनाथ कोरके, राहणार भोसे, तालुका पंढरपूर.
आपला थोडक्यात परिचय द्या.
ती थोडक्यात पार्श्वभूमी आहे. मी ज्यावेळेस कॉलेज जीवनात होतो त्यावेळेस मी सी आर पदापासून ती यू आर पदाची निवडणूक लढवली आणि त्यावेळेस असं काही ओपनमधून ती निवडणूक होती, तरी औदुंबर पाटील गट आणि यशवंत भाऊ पाटील गट अशा पद्धतीनं निवडणूक लढत होतो.
हा, बर.
त्यावेळेस यशवंतभाऊ पाटील गटातून मी भरघोस मतांनी त्यावेळेस यू आर म्हणून निवडून आलेलो होतो.
कोणत्या कॉलेजला होता तुम्ही?
आपले कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजला होतो आणि तिथून माझा राजकीय प्रवास चालू झाला. त्यानंतर माझी आई भोसे आणि करकंब जिल्हा परिषद गटातून अपक्ष म्हणून भरघोस मतांनी निवडून आलेल्या होत्या आणि तिथून आम्हाला आई वडिलांनी जो जनसेवेचा आणि लोकांचा जो काही वारसा घालून दिला आहे, काम करण्याची संधी करण्याची दिलेली आहे, दल दिन दलदलितांची किंवा लोकांची जी काही गरजू लोकांना आम्ही पहिल्यापासून पिढ्याने पिढ्या त्यांची सेवा करतो आहे, त्यांना काय मदतीचा हात देतो आहे. आणि आमच्या आईच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या कामातून त्यावेळेस भरपूर कामाचा ह्या भागात विकास केलेला आहे. तसेच आमचे वडील हे अतिशय शांत आणि संयमी होते. ते मार्केट कमिटीचे सदस्य होते. मार्केट कमिटीच्या माध्यमातून त्यांनी लोकांसाठी भरपूर काम केलं आणि थोडक्यात म्हणजे ते तंटामुक्तीचे गेली अकरा वर्षे दोन हजार वीस पर्यंत तंटामुक्तीचे अध्यक्ष होते भोसेगावचे आणि त्यांचा इतका जनसंपर्क होता की ते सध्या आम्हाला म्हणजे असं दुःख होतंय की आजपर्यंत त्यांचं जे आमच्यावर संस्कार आहेत ते संस्कार आम्ही कधीच विसरू शकणार नाही, असा आमचा जीवन प्रवास आहे. आणि त्या अकरा वर्षात बोशातील जे तंटे होते ते स्वतःहून म्हणजे एखाद्याचा फोन आला किंवा एखादा व्यक्ती घरी आल्यानंतर एखादा व्यक्ती घरी आल्यानंतर ते स्वतःहून त्या बांधावरती जायचे, त्या घरी जायचे आणि ते तंटे मुक्त मिटवायचे. पण पोलीस स्टेशनला कधीही त्यांनी जाऊ द्यायचा प्रयत्न केलेला नाही. तर अकरा वर्षात माझ्या मते साधारण पाचशे सुद्धा तंटे बोशातून केसेस झालेल्या नसतील.
म्हणजे तुमचं सामाजिक आणि राजकीय काम सुद्धा चांगलं आहे.
हो, आहे आहे आणि इथून पुढेही आम्ही करणार आहे.
बर.
आणि आमचं कौटुंबिक असं आहे की सगळी फॅमिली एकत्रित आहे, मुलं क्वालिफाईड झालेली आहेत, शिक्षण घेत आहेत. एकत्रित कुटुंबातून ज्यांच्या हाती जे काम पडेल लोकांसाठी मदतीचा हात ते कायमस्वरूपी आमची मुलं, माझा भाऊ सगळे करतायत.
किती संख्या आहे एकत्रित कुटुंब आहे, किती भाऊ आहेत तुम्ही फॅमिलीमध्ये?
आम्ही भाऊ तिघजण आहे. त्यातला वडील कोरोनात गेले, त्यानंतर भाऊ कोरोनात गेला आणि माझी आई गेल्या वर्षी ज्यावेळेस आबांचं तिकिटांचं चाललं त्यावेळेस माझ्या आईने आमच्या देवीला आणि याला नवस केला की माझ्या आबांना तिकीट मिळू दे म्हणून. पण योगायोगानं दुर्दैवानं आईला अटॅक आला आणि आई गेली.
आता आपला भोसे गट जो आहे तो महिला ओपन झालेला आहे, मग त्यातनं त्या माध्यमातनं आपली इच्छुकची व्यक्ती आहे ते कोण आहेत आपले?
हां, माझी पत्नी सौ षण्मुखी उर्फ कल्पना भारत कोरके या इच्छुक असून लोकांपर्यंत आणि लोकांतूनही आम्हाला चांगला प्रतिसाद आहे, लोकांचीही आम्हाला मागणी आहे आणि आमदार साहेब याचा विचार करतील आणि आमदार साहेबांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीत किंवा आबांची जो पर्यंत जो पासून पार्टी तयार झाली त्या पार्टीला आम्ही बळ देण्याचं आणि प्रामाणिक आणि निष्ठेनं काम करण्याचं हे प्रामाणिक काम केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही <clears throat> झेडपी गटासाठी अभिजित पाटील या गटाकडनं तिकिटांची मागणी करता.
हां, हो हो, अभिजित पाटील गटांकडूनच मागणी करतोय.
बरं.
हो, दुसरं कोणाकडनंही नाही आणि माझा दुसरा कोणाशीही संबंध नाही.
भोसे झेडपी गटासाठी आपल्याशी महिलाताईंचं सीट पडलेलं आहे, ते आपल्यासोबत बोलत आहेत. काय सांगतात, काय परिचय सांगा आपला?
मी षण्मुखी भारत कोरके उर्फ कल्पना, मी जिल्हा परिषदसाठी ओपन महिलेसाठी इच्छुक आहे.
का वाटतंय तुम्हाला, का याच्यासाठी झेडपी गटातनं तुम्हाला का निवडून जावंसं वाटतंय पुढं?
माझे सासू सासरे जे आतापर्यंत सामान्यांची सेवा केली, गोरगरिबांची, ते मला पुढं चालवायचं आहे.
बरं.
आणि इथनं जे आबा सांगतील ते पूर्ण आपल्याला कामं करायचे आहेत.
समाजाशी काय म्हणजे जी कामं आहेत किंवा काय विधवा महिला असेल, लहान मुलं असेल किंवा आणखीन काय अडचण, त्यांच्यासाठी काय तुम्हाला काय वाटतंय?
हो, निराधार योजना, म्हणजे ज्या महिला आपल्या आतापर्यंत बाहेर पडल्या नाहीत, त्या विधवा असतील किंवा गोरगरीब असतील, त्या महिलांसाठी काहीतरी कार्य करून आपल्याला निराधार योजनेतनं त्यांना लाभ द्यायचा आहे.
बरं. आपण जे तिकिटाची मागणी केलेली आहे अभिजित पाटलांना, काय त्या त्याबद्दल काय सांगाल?
आबा ते सर्वे करून सांगतो म्हणले, म्हणजे जे काय आहे ते कार्य करा.
नाही, काम करा म्हणजे.
आबांनी आम्हाला कारखान्यावर बोललेलं होतं, इच्छुकांची सगळ्यांकडनं यादी घेतली.
हां. हं.
त्यात आबांनी सांगितलं की तुम्ही स काम करा आणि जे काही कार्य आहेत ते चालू ठेवा. आणि माझ्या असं आहे की महिलांमधनं आणि भोसे गटातनं जे माझी माहीत म्हणजे इच्छुकांची जास्त हे आहे.
मी तुमच्या नावाला जास्त मागणी आहे असं समाजामध्ये मी तसं तुम्हाला आढळून आलं, तुम्ही लोकांशी बोललात, भेटलात, त्यामधनं तुमच्या नावाची मागणी जास्त आहे असं तुम्हाला वाटते.
हो, माझ्या नावाला मागणी आहे. हो. हो.
तर समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत किंवा भविष्यात बी अनेक काही अडीअडचणी आहेत, त्याबद्दल थोडंसं काय सांगाल? थोडंसं सामाजिक कामाबद्दल बोला.
आमदार साहेबांच्या माध्यमातून
आमदार साहेबांच्या फंडातनं जे काही निधी असतील ते आपण त्या माध्यमातून करू शकतो आणि जे काही योजना आहेत त्या आपण राबवू शकतो.
बरं. एक महिला म्हणून तुम्ही महिलांसाठी किंवा अन्य व्यक्तींसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता किंवा काय तुम्ही संदेश देऊ इच्छिता?
आत महिला आतापर्यंत बाहेर कधी पडले नाहीत, म्हणजे बऱ्याच आहेत तशा, पण आता इथून पुढे महिलांसाठी काहीतरी कार्य करायचं आहे माझ्याकडे.
महिलांसाठी ज्या काही अडीअडचणी किंवा त्यांचं जे काही सामाजिक काम आहे ते सोडवण्यासाठी तुम्ही कटिबद्ध आहात असं तुम्हाला वाटतंय?
हो हो.
माझा स्टोन क्रेशरचा आणि कंस्ट्रक्शनचा व्यवसाय असून त्या माध्यमातून मी गोरगरिबांना आणि गावातील तरुणांना, आसपासच्या तरुणांना बराचसा रोजगाराचा प्रश्न सोडवून त्यांना रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की शासनानं जी बांधकाम कामगार योजना जी निधी काढलेला होता त्यासाठी मी हजार ते बाराशे लोकांना त्या मदतीचा हात पुढे करून त्यांना कोणांना ज्यांची मुलं इंजिनिअरिंगला आहेत किंवा कॉलेजला आहेत अशा लोकांना पन्नास हजारापासून एक लाखापर्यंत जी शिष्यवृत्ती मिळवून दिलेली आहे ती मिळालेली आहे. आणि घरगुती भांड्याचं वगैरे त्या शासनाकडनं ज्या योजना होत्या त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आमदार फंड असेल आणि आबा जी काय कामं सांगतील त्या कामाबद्दल मी कटिबद्ध राहून आबांनी जी काही योजना आणतील त्या कामं करण्याचे पूर्ण उद्दिष्ट करीन. ज्या का जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पंचवीस पंधरा असेल, दुसरी गोष्ट नागरी सुविधा असेल, जलसुविधा असेल, जलजीवन असेल किंवा आपले महात्मा गांधी रोजगार एम आर एजीची कामं असतील, पानंद रस्ते असतील, ह्या सगळ्या कामांचा आढावा घेऊन आणि जिथं जिथं गरज आहे, जिथं जिथं विकास राहिलेला आहे त्या विकासाच्या माध्यमातून मी आमदार साहेबांच्या माध्यमातून मी आणि माझी पत्नी काम करण्यास, इथून पुढे जनतेची सेवा करण्यास कटिबद्ध आहे.
योजना असते. गटामध्ये अजूनही काही आव्हान आहे किंवा काही लोकांची किंवा सदस्यांची आणखीन पण मागणी आहेत किंवा तुम्हाला आव्हान असं काय वाटतं एकूणच?
नाही, आव्हान असं काही नाही बरं का. आव्हान फक्त आपण काम करणे हेच आपलं उद्दिष्ट आणि कर्तव्य आहे. असं समोर आव्हान वगैरे काही नाही म्हणजे नाही वाटत नाही.
वाटत नाही तुम्हाला? काही आणखीनही काही उमेदवारांची किंवा सदस्यांची मागणी आहे की बाबा आम्हाला मिळेल, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही, काय वाटतंय?
नाही, आता प्रत्येकाने इच्छा व्यक्त करणं हे ज्याचं त्याचं कर्तव्य आहे. पण आमदार साहेब किंवा जनता ज्यांचं काम आहे किंवा ज्यांच्या पाठीशी जनता आहे त्यांच्या त्यांना मिळणारच आहे.
आपल्या गटामध्ये ताईंच्या मा नावाची मागणी जास्त आहे असं आढळून आलंय, काय सांगाल त्याबद्दल?
हो, मी जिथं जिथं फिरलो, लोकांच्या संपर्कात आलो आणि गेली तीन वर्षापासून आम्ही जिल्हा परिषदेची तयारी करतो आहे, लोकांपर्यंत पोहोचतो आहे, त्या माध्यमातून लोकांची कामही करतो आहे. दुसरी गोष्ट, मी आबाच्या माध्यमातून किंवा आमची जी काय आबांची पार्टी आहे त्या माध्यमातून गेल्या तीन वर्षापासून आध्यात्मिक म्हणलं तर आम्ही संत तुकाराम महाराजाचा बीज उत्सव चालू केलेला आहे. त्यातून मी आणि आमचे काही सहकारी आहेत हे बरेचसे सगळे गावासाठी किंवा आध्यात्मिक कार्यासाठी काम करतो आहोत. आणि त्यात मी गेल्या वर्षी शिवपुराण कथा ठेवलेली होती साठे महाराजांची. तर त्यासाठी आम्हाला एवढा प्रतिसाद मिळाला की दररोज साडेतीन ते चार हजार लोक त्या कथेसाठी यायचे आणि सात दिवस पूर्ण जेवणाचा म्हणजे प्रसादाचा कार्यक्रम असायचा. त्यासाठी आम्हाला अध्यात्माची पूर्ण आमच्या घराण्याला वारसा आहे अध्यात्माचा आणि इथून पुढेही आम्ही ते करत राहणार आहोत.
म्हणजे एकूणच सामाजिक, राजकीय आणि सांप्रदायिक कामाचा तुम्हाला ह्या झेडपी गटामध्ये निश्चित फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय?
हो, शंभर टक्के होणार. का तर अध्यात्माची जोड असल्याशिवाय पुढं काहीच होऊ शकत नाही, राजकीय होऊ शकत नाही किंवा आर्थिकही होऊ शकत नाही. त्यामुळे अध्यात्माची जोड आहे आणि आई वडिलाची पुण्याई आहे, आमदार साहेबांचंही आमच्यावर लक्ष आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळात शंभर टक्के लोकांचा प्रतिसाद मिळून माझी पत्नी शौ षण्मुखी उर्फ कल्पना भारत कोरके या निश्चित जिल्हा परिषद सदस्य होतील आणि होणार.
मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर क्रेडिट कार्डवरती दहा टक्के डिस्काउंट. दहा हजाराच्या खरेदीवर स्क्रॅच कुपनवर थ्री एच पी आटा चक्की, double door fridge, sofa corner, बत्तीस इंची L E D, cycle, table fan, खुर्च्या, cooler, three sound bar, teapoy इत्यादी वस्तू स्क्रॅच कुपनवर यातील कोणतीही एक वस्तू फ्री फ्री फ्री.
त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. या मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव, त्याचबरोबर सत्त्याण्णव तीस एकोणऐंशी तेवीस चौऱ्याऐंशी.